मनोगत होईल.
व मंचावरील सर्व सन्माननीय व्यक्ती, आज 3 डिसेंबर आजचा दिवस संपूर्ण जगामध्ये जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो. हराळ सरांनी त्याची थोडक्यात पार्श्वभूमी सांगितली, मी आणखी थोडंसं विस्तृत सांगतो की दिव्यांग दिन साजरा करण्याची गरज का पडली किंवा ही वेळ का आली. 1959 साली बेल्जियम या देशामध्ये एक कोळशाची खाण होती आणि त्या कोळशाच्या खाणीमध्ये मोठा अपघात झाला. इतका मोठा अपघात झाला की त्यामध्ये बरेचसे लोक मरण पावले आणि जितके मरण पावले त्याही पेक्षा दुप्पट लोक हे त्या अपघातानं दिव्यांग झाले. काहींचे हात गेले, काहींचे पाय गेले, काहींना पूर्णपणे अंधत्व आले. त्या सरकारनं काय केलं तर जे मरण पावले, मरण पावलेल्या कुटुंबांना नुकसान भरपाई दिली, त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली. परंतु जे अपंग झाले, जे दिव्यांग झाले त्यांना मात्र काहीही नुकसान भरपाई दिली नाही. आणि त्यामुळं मग त्या देशामध्ये तेथील दिव्यांगांनी सरकारविरुद्ध मोठं आंदोलन पुकारलं. हळूहळू त्या आंदोलनाला संपूर्ण जगभरात पाठिंबा मिळत गेला. इतका पाठिंबा मिळत गेला की संपूर्ण युरोप खंडामध्ये दिव्यांगांचं मोठं जन आंदोलन सुरू झालं. आणि शेवटी 1981 साली संयुक्त राष्ट्रसंघाला त्या आंदोलनाची दखल घ्यावी लागली आणि संयुक्त राष्ट्रसंघाने तेथील सरकारला सांगितलं की तुम्ही हे जे दिव्यांग आहेत या दिव्यांगांना त्यांचं नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आणि त्यानंतर त्या सरकारने संपूर्ण दिव्यांगांची जबाबदारी स्वीकारली. आणि त्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघाने 1981 ते 1991 हे संपूर्ण दशक, हे दशक संपूर्ण जागतिक दिव्यांग दिन, सॉरी, जागतिक दिव्यांगांचं दशक म्हणून घोषित केलं आणि विविध प्रकारचे कार्यक्रम घेण्यास सुरुवात केली. दिव्यांगांना त्यांचे अधिकार देण्यास सुरुवात केली. 1992 साली म्हणजे ते दशक संपल्यानंतरच्या पुढच्या वर्षी संयुक्त राष्ट्रसंघाने ठरवलं की 3 डिसेंबर हा दिवस आपण संपूर्ण जगामध्ये दिव्यांगांच्या हक्कासाठी हा दिवस आपण उपलब्ध करून देऊ, की जेणेकरून संपूर्ण जगामध्ये दिव्यांग व्यक्ती हे आपल्या हक्कासाठी जागृत होतील आणि शासनाकडं, समाजाकडं आपलं जे काही मागणं आहे ते मागणं मांडतील आणि शासन आणि समाज त्यांच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करेल. आणि त्या दिवसापासून संपूर्ण जगामध्ये 3 डिसेंबर हा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली. आता मी या ठिकाणी माझं हे जवळजवळ 10वं वर्ष आहे. मी पाहतो की दरवर्षी सर आपल्या गावातील ही टीम जी आहे दिव्यांगाची टीम दरवर्षी हा दिवस साजरा करतात. फक्त आपल्याच गावात नाही तर संपूर्ण जगामध्ये, संपूर्ण गावामध्ये, वेगवेगळ्या शहरामध्ये, आस्थापनामध्ये हा दिवस अशा प्रकारे साजरा केला जातो. दिव्यांगांना त्यांच्या हक्काची जाणीव व्हावी हा या मागचा उद्देश आहे.